संगमनेर तालुक्यातील चंदनेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शैक्षणिक अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम ही शाळा करीत असते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी प्राचार्य एम एम फटांगरे हे होते. त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार जनता शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन आनंदराव कढणे यांनी केला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे फटांगरे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
आणि माझी भेट यावर्षी जानेवारीमध्ये होत आहे, म्हणजे पहिल्याच महिन्यामध्ये होत आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामस्थांना माझी नम्र विनंती आहे की आपण सर्वजण दरवर्षी आपण विद्यार्थ्यांचं कोड कौतुक करता, विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खऱ्या अर्थानं या सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन विद्यालय पातळीवरती केलं जातं. गायन, वादन, नर्तन आणि अभिनय या गोष्टी विद्यालयामध्ये शिकविल्या जातात, परंतु विद्यार्थी हा घडत असतो, घडत असताना त्याच्याकडनं अनेक चुका होत असतात आणि म्हणून या चुका पदरात पाडून घ्यायच्या. हे काही कसलेले कलाकार नाहीयेत, परंतु हे कलाकार कला सादर करण्याचा प्रयत्न करतायत.
यावेळी व्यासपीठावर शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन आनंदराव कढणे, प्राचार्य वाळे आदी उपस्थित होते. चंदनेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य वाळे यांनीही गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिलं.
आज तुमच्या समोर सादर होणारा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले जे विद्यार्थी आहेत, अगदी पाचवी पासून तर बारावी पर्यंत हे काही कुठेही कुठल्याही क्लासमध्ये गायन, नृत्य या प्रकारचं शिक्षण त्यांनी घेतलेलं नाही. यांच्याकडून होणाऱ्या ज्या चुका असतील त्या चुका तुम्ही सर्व ग्रामस्थ, सर्व श्रोते मोठ्या मनाने पदरात घ्याल अशा प्रकारची मला आशा आहे. आणि अशा हा कार्यक्रम सादर होत असताना या कार्यक्रमामध्ये असलेले बाल कलाकार.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गडाख मॅडम आणि खेमनर सर यांनी केलं.
यावेळी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप चव्हाण, सी चोवीस तास, संगमनेर.